महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये संतापाची लाट निर्माण करणाऱ्या बदलापूर येथील शाळेतील दोन लहानग्या मुलींवर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे हा पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात ठार झाला. तुरुंगातून पोलीस कोठडीमध्ये नेण्यात येत असताना त्याने पोलिसांकडून बंदूक हिसकावून गोळीबार केला. यात एक पोलीस अधिकारी जखमी झाला. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारामध्ये अक्षय शिंदे जखमी झाला. त्यानंतर त्याला तातडीने कळवा रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत घडलेल्या या प्रकारानंतर राजकीय प्रतिक्रिया देखील उमटल्या आहेत. बदलापूर घटनेतील चौकशीत अक्षय शिंदेने अन्य दोन गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यापैकी एका गुन्ह्यात न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी दिली होती. त्यानुसार बदलापूर पोलीस त्याचा ताबा घेण्यासाठी तळोजा तुरुंगात गेले होते. अक्षय शिंदेला तुरुंगातून ताब्यात घेऊन जात असताना त्याने शेजारी बसलेल्या पोलीस अधिकाऱ्याची बंदूक हिसकावून घेतली आणि स्वतःवर गोळी झाडून घेतली. त्याला रोखण्याचा प्रयत्न करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे हे देखील गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोर्टाकडून कोठडी मिळाल्यानंतर बदलापूर पोलीस अक्षय शिंदे याला ताब्यात घेण्यासाठी तळोजा तुरुंगात गेले होते. संध्याकाळी 5:30च्या सुमारास पोलीस त्याला तुरुंगातून घेऊन निघाले. 6:30च्या सुमारास मुंब्रा येथे आले. अक्षयने शेजारी बसलेल्या पोलीस अधिकाऱ्याकडील बंदूक हिसकावून घेतली आणि दोन गोळ्या झाडल्या. यात निलेश मोरे जखमी झाले. यावर पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी तीन गोळ्या झाडल्या. यात अक्षय जखमी झाला. त्याला डोक्याला गोळी लागल्याचं समजतं. या घटनेनंतर पोलिसांनी अक्षय शिंदेसह जखमी पोलीस अधिकाऱ्यांना तातडीने कळवा रुग्णालयात नेलं. अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर आता या संदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय सुरुवात झाली आहे. दरम्यान या घटनेनंतर काल आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांनी तातडीने एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये पोलिसांच्या भूमिकेविषयी श्री आव्हाड यांनी अनेक शंका व्यक्त केल्या आहेत. अनेक प्रश्न त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये विचारले.
आम्ही कोणाचीही बाजू घेत नाही. कायद्याची बूज राखली का पाहिजे की नाही? मुख्यमंत्री महोदय, आमची इच्छा आहे त्याला फाशीच व्हावी, प्रत्येक बलात्काऱ्याला फाशीच व्हावी. पण फाशीचा एक मार्ग आहे कायद्याचा. तुम्ही फास्ट कोर्ट अनाऊन्स केलं असतं, स्पेशल कोर्ट अनाऊन्स केलं असतं, 90 दिवसात त्याचा निकाल दिला असतात, तर सगळं साध्य झालं असतं. हा उत्तर प्रदेश आणि बिहारसारखा न्याय कुठनं आणताय तुम्ही? महाराष्ट्र हे कायद्याचं राज्य आहे, कायद्याची भीती येते लोकांना. तुम्ही हे असलं करून कायद्याचे 12 वाजवतात. त्याच्यात निष्कारण पोलीस बदनाम होत आहेत की पोलीस केस दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. कशासाठी? तर राजकीय काही अणुबॉम्ब स्फोट होऊ नये म्हणून तुम्ही हे सगळं करून आणलं आहे, असं लोकांच्या मनात संशय आहे. आपटे जोपर्यंत तुमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत अक्षय शिंदे हा तुमचा महत्त्वाचा साक्षीदार आहे.
दरम्यान मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी देखील या घटनेवर आपली प्रतिक्रिया दिली आहे. अक्षय शिंदे याने पोलिसांवर गोळीबार केला आणि प्रत्युत्तरादाखल केलेल्या गोळीबारामध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झाला आहे, असं मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. या घटनेची संपूर्ण चौकशी करण्यात येईल, अशी माहिती देखील मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
आणि त्यामुळे अशा या गुन्हेगाराला तपास कामी आणताना त्याने पोलिसांवर फायरिंग केली, पोलिसांची बंदूक खेचून त्यामध्ये API Nilesh More जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे. अन्य आणखी पोलीस देखील त्याच्यामध्ये जखमी आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. आणि त्यामध्ये स्वसंरक्षणार्थ सेल्फ प्रोटेक्शनमध्ये यांनी पोलिसांनी बचावासाठी गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये ही घटना घडलेली आहे अशी प्राथमिक माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे.
देखिए, ये जो आरोपी था, इसकी पूर्व पत्नी ने सेक्सुअल असॉल्ट की एक कंप्लेंट की थी. उसके लिए एक वारंट लेकर उसको उसकी तफ्तीश के लिए लेकर जा रहे थे. उस समय उसने पुलिस की बंदूक छीनकर पुलिस के ऊपर गोली चलाई, हवा में गोली चलाई और अपने संरक्षण के लिए पुलिस ने उसके ऊपर गोली चलाई. उसको हॉस्पिटल में ले जाया गया और अभी ऑफिशियली डॉक्टर डिक्लेयर करेंगे, लेकिन जो प्राथमिक जानकारी आ रही है, शायद मृत्यु हुई है.
दरम्यान बदलापूरच्या घटनेनंतर जे विरोधक आरोपीला फाशी द्या अशा प्रकारची मागणी करत होते, तेच विरोधक आता पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह कसं काय निर्माण करू शकतात, असा सवाल खासदार नरेश म्हस्के यांनी उपस्थित केला आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी विरोधकांना दुतोंडी साप असं संबोधलं आहे.
या बाबतीत कोणी जरी काही विरोधी पक्षावाले जरी बोलत असतील तरी आमची पूर्ण शिवसेना पक्ष तुमच्या पाठीमागे आहे. तुम्हाला जर गोळी मारली असेल तुमच्यावर, तर तुम्ही त्याचं प्रत्युत्तर दिलेलं आहे. काही मनोधैर्य खचून देऊ नका. पूर्ण शिवसेना पक्ष तुमच्याबरोबर आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, जा, कुठेही त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये कमतरता भासली नाही पाहिजे. पूर्णपणे आमचा शिवसेना पक्ष तुमच्या सोबत आहे. तुम्ही जे केलेलं आहे, तुम्ही लोकांचं संरक्षण करता, तर स्वतःचं संरक्षण करणं पहिलं काम आहे आपलं. ते तुम्ही केलेलं आहे, त्याला निसर्गाने न्याय दिलेला आहे. करावं तसं भरावं. त्याला जे काही झालेलं आहे, त्यांनी जे वाईट काम केलेलं त्याला देवाने शिक्षा दिलेली.
बुद्धी झाली.
पण तुमच्या पाठीमागे आम्ही पूर्णपणे आहोत. अख्खी शिवसेना पक्ष तुमच्या पाठीमागे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.